नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी पाण्याची बाटली किंवा थर्माससारख्या गोष्टी कॅरी करण्यासाठी ही बॅग विणलेली आहे, कॅरी बॅग, ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही बॅग दोन सुयांवर विणलेली आहे. हे बघा, ही कंप्लीट अशी गोल विणलेली आहे. अशा प्रकारच्या बॅग्स ह्या चार सुयांवर किंवा गोल सुया असतात त्याच्यावर विणली जाते, पण ही दोन सुयांवर विणलेली आहे, त्यामुळे कुणालाही सहज विणता येईल. ही फादर्स डेसाठी खास विणलेली आहे. ही विणण्यासाठी साधारणपणे पंचावन्न ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. कॉटनचा धागा याच्यासाठी वापरलेला आहे. अगदी कमी वेळात विणून होते आणि कुणालाही सहज विणता येईल अशी ही आहे. पाहिजे त्या मापाची आपल्याला विणता येते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी याचा खूप उपयोग होतो. तर प्रवासात किंवा फिरायला जाताना वगैरे आपल्याला बाटली हाताने जी पकडावी लागते ती यामुळे पकडावी लागणार नाहीये. आपले हात एकदम फ्री राहतील. हे गळ्यात अडकवण्यासारखी आहे. ही आठ नंबरची म्हणजे फोर एम एमची सुई आहे की ज्याच्यावर आठ टाके घातलेले आहेत. टाके फक्त आठ नंबरच्या सुईवर घालायचे आहेत आणि नंतरचं विणकाम हे नऊ नंबरनं करायचं आहे. आठ नंबरच्या सुईवर एकूण आठ टाके घातलेले आहेत. सुरुवातीला इतका इतका धागा सोडायचा आहे. तर पहिल्या दोन ओळी सुलट विणायच्या आहेत. टाके एक नंबरने मोठ्या सुईवर घातलेले आहेत. तर पहिली ओळ झाल्यानंतर आता नऊ नंबरच्या सुईवर विणकाम करायचं आहे. म्हणजेच three point seven five M एमच्या या सुया आहेत आणि हा फोर प्लायचा धागा आहे. एक ओळ झाली, आणखीन एक ओळ सुलट विणून घ्यायची. दोन ओळी सुलट विणल्या. आता प्रत्येक एका टाक्याचे दोन टाके करायचे, म्हणजेच एक टाका पुढून सुलट विणायचा, त्याच टाक्यातून पाठीमागून एक टाका विणायचा की एकाचे दोन होतात. प्रत्येक टाक्याचे एकाचे दोन करायचे. एक पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा की एकाचे दोन टाके होतात. याप्रमाणे विणायचं आहे. तर सुईवर आठ टाके होते, आता सोळा टाके झालेले असणार आहेत. या सोळा टाक्यांवर तीन ओळी पुन्हा सुलट करायच्या आहेत. एक ओळ झाली, आणखीन दोन ओळी विणायच्या. तीन ओळी सुलट झालेल्या आहेत. आता पहिला आणि शेवटचा टाका हा सुलट विणायचा आणि मधले जे चौदा टाके आहेत त्याचे पुन्हा एकाचे दोन करायचे. पद्धत तीच असणार आहे, प्रत्येक एका टाक्याचे दोन टाके करायचे. शेवटचा मात्र टाका सुलट विणायचा आहे. सुईवर सोळा टाके होते, आता तीस टाके झालेले आहेत. या तीस टाक्यांवर पुन्हा तीन ओळी सुलट विणायच्या आहेत.
तीस टाक्यांवर तीन ओळी सुलट घालून झालेल्या आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. दोन टाके सुलट, एकाचे दोन, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. दोन सुलट, एकाचे दोन, दोन सुलट, एका टाक्याचे दोन टाके करायचे. शेवटी दोन सुलट, एकाचे दोन. आता सुईवर चाळीस टाके झालेले आहेत आणि ह्या चाळीस टाक्यांवर पाच ओळी या सुलट विणायच्या आहेत. एकूण पाच ओळी याच्यानंतर सुलट विणायच्या आहेत. चाळीस टाक्यांवर पाच ओळी सुलट करून झालेल्या आहेत. आता सहा ओळी याप्रमाणे विणायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, ही सुलट बाजू आहे. सुलट बाजूची ही ओळ विणून झाली सुलट. उलट बाजूची ओळ पहिला आणि शेवटचा टाका सुलट विणायचा आणि मधले सगळे टाके उलट विणायचे. याप्रमाणे ही उलट बाजूची ओळ असणार आहे. उलट बाजूची ही ओळ पूर्ण झाली. शेवटचा टाका तेवढा सुलट विणायचा. तर ह्याच दोन ओळी आणखीन दोन वेळा विणायच्या आहेत, म्हणजे एकूण चार ओळी होतात. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ पूर्ण उलट, याप्रमाणे आणखीन चार ओळी आपण विणून घेऊया. हे पहा, या सहा ओळी घालून झालेल्या आहेत. आता एक साधीशी वीण घालायची आहे. ही सुलट बाजूच आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा दोन्ही बाजूनी सुलट विणायचा आहे. वीण याप्रमाणे पहिली ओळ आत धागा घ्यायचा, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. आत धागा घ्यायचा, दोनचा एक, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. ही पहिली ओळ आहे. शेवटी आत धागा घेऊन दोनचा एक केल्यानंतर शेवटचा एक टाका हा सु सुलट विणायचा. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ अगदी सोपी आहे. पहिला आणि शेवटचा टाका सुलट विणायचा आणि मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. शेवटचा टाका सुलट विणायचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ, पहिला टाका सुलट, त्यानंतर दोनचा एक, आत धागा घ्यायचा, पुन्हा दोनचा एक, आत धागा घ्यायचा, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. आत धागा घ्यायचा, दोनचा एक, आत धागा घ्यायचा, शेवटपर्यंत दोनचा एक आत धागा घ्यायचा, शेवटचा टाका सुलट. इथे कुठेही टाके कमी अथवा जास्त होत नाहीयेत. ही तिसरी ओळ झाली. चौथी ओळ दुसऱ्या ओळीसारखीच आहे. पहिला आणि शेवटचा टाका सुलट विणायचा, मधले सगळे उलट. चौथी ओळ पूर्ण झाली. तर ह्या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. जिथून वीण सुरू झालेली आहे तिथपासून पाच इंच इतकं होईपर्यंत या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. तसेच जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर तो सुलट बाजूनेच कलर चेंज करायचा. ही सुलट बाजू आहे, कळतं अगदी. तर आपण तिथपर्यंत विणून घेऊया. हे पहा, हे पाच इंच इतकं विणायचं होतं तर ते झालेलं आहे. हे सहा इंच मी विणलेलं आहे. हे आपल्या बाटलीच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. त्या बाटलीची जेवढी उंची असेल त्याच्यापेक्षा साधारणपणे दीड ते दोन इंच इतकं कमी विणायचं आहे. हे कमी जास्त आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण विणू शकतो. आता याच्यावर सहा ओळी या सुलट विणायच्या आहेत, म्हणजे पूर्ण विणकाम आपलं झालेलं असेल. तर सहा ओळी पूर्ण सुलट विणून घेऊया दोन्ही बाजूनी. इथे सहा ओळी घालायच्या होत्या त्या घालून झालेल्या आहेत. मी इथे दोन ओळी जास्त घातलेल्या आहेत. ही वरची पट्टी असणार आहे, त्याही एक दोन ओळी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता टाके बंद करायचे आहेत तर ते याप्रमाणे करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. नेहमीप्रमाणेच टाके बंद करायचे आहेत. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. पुढचा विणायचा, पाठीमागचा टाका पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा. तर याप्रमाणे सगळे टाके आपण बंद करून घेऊया. सगळे टाके बंद झाले. हे याप्रमाणे दिसणार आहे. या दोन बाजू आपल्याला शिवायच्या आहेत, त्यासाठी इथेच हाच धागा सोडायचा आहे. तर साधारणपणे याच्या दुप्पट इतका धागा इथे सोडायचा. हे इथे असं कट करायचा धागा, म्हणजे दुसरा धागा नवीन जोडायला नको आपल्याला. आणि ह्या राहिलेल्या टाक्यातून हा धागा काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, पहिल्यांदा खालची बाजू शिवून घ्यायची. टाके जिथे घातले तिथून हा धागा सोडलेला आहे. ह्या इथून इथंपर्यंत हे टाके घातलेले आहेत. आठ टाके जे घातलेले आहेत आपण, हे जे आठ टाके घातलेले आहेत त्यातून हे असं ओवायचं आहे आणि ते सगळे टाके जवळ आणायचे आहेत. हे असे, म्हणजे खाली असा गोल तयार होईल.
हे बघा, जिथंपर्यंत खालचे म्हणजे टाके घातलेले तिथंपर्यंतच हे पहिल्यांदा घालून घ्यायचं आणि हे असं जवळ ओढायचं. हे बघा, बरोबर सगळे असे जवळ आलेले आहेत टाके हे. आणि हे इथे झाल्यानंतर पुन्हा इथे इथून टाके आपण वाढवायला सुरुवात केलेली आहे, तिथे असं शिवून घ्यायचं. हे बघा, हे याप्रमाणे झालेलं आहे. आता हा जो ब्लॅक पोर्शन आहे तो शिवायचा आहे. म्हणजे आपण हे जे टाके वाढवत नेलेले आहेत, ते जे टाके असतात त्यातून असं हे शिवत जायचं. हे बघा, बरोबर इथे खाली असा गोल तयार झालेला असेल याप्रमाणे. तर हा धागा इथे कट करून टाकायचा. बरोबर बाटलीचा जो बेस आहे तो याप्रमाणे तयार झालेला असणार आहे. हे जे ब्लॅक धागे आहेत हे इथे असे लपवून टाकायचे आहेत. जे ब्लॅक टाके दिसतात तिथे खाली वर याप्रमाणे एकदा इकडे एकदा तिकडे याप्रमाणे हे राहिलेले जे धागे असतात ते असे इथे इथेच असे लपवून टाकायचे असतात. हे बघा, म्हणजे मग ते दिसत नाहीत. छोटे धागे असतील तर ते कट करायचे नाही आहेत, धुतल्यानंतर वगैरे निसटून येऊ नये तेवढ्यासाठी हे लपवायचे आहेत. मोठा धागा असेल तर थोडा कट केला तर चालेल, पण पहिल्यांदा इथे इथंपर्यंत असे ते घालून घ्यायचे. हे सगळं शेवटचं काम असणार आहे. हे धागे आहेत ते दिसू नयेत यासाठी असे लपवून टाकायचे सगळे, किंवा आणखीन इतर धागे असतील तर ते लपवून टाकायचे आहेत. आता हा जो धागा इथे सोडलेला आहे त्याने ही बाजू पण शिवून घ्यायची. पहिल्यांदा ना इथे हे बघा, इथे असा एक गाठ घालून घ्यायची आणि हे बघा, हे समोरासमोर अगदी व्यवस्थित दिसतात टाके. हे आडवे टाके जे दिसतात ह्या दोन गाठींच्या मध्ये ते असे शिवत जायचं आहे. एकाच दिशेने शिवायचं, म्हणजे या बाजूने शिवत आहोत तर याच बाजूने शिवायचं, इकडून वगैरे असं शिवायचं नाहीये. एकाच दिशेने शिवत जायचं म्हणजे ते छान दिसतं. पुढच्या पुढच्या टाक्यातून घेत जायचं, याप्रमाणे शेवटपर्यंत शिवायचं आहे. हे बघा, हे पूर्णपणे शिवलेलं आहे. हे बघा, हे बघा, हा पण धागा असाच आतमध्ये घालून लपवून टाकायचा. बॅग तयार झालेली आहे. आता याचा स्ट्रॅप कसा विणायचा ते बघूया आपण. हे सगळे जे धागे दिसतात ते आतमध्ये दाखवल्याप्रमाणे लपवायचे. ही बॅग पूर्ण शिवून झालेली आहे.
आता याच्यासाठी अडकवण्यासाठी बेल्ट करायचा आहे, तर त्यासाठी पाच टाके सुईवर घातलेले आहे. नऊ नंबरच्याच सुया आहेत या. सुरुवातीला इतका इतका धागा सोडायचा आहे, म्हणजे त्याच धाग्याने आपल्याला शिवता येईल. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा, दुसरा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, पुन्हा धागा बाहेर, एक सुलट, धागा आत, उलटप्रमाणे टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर, सुलट. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक उलट, धागा बाहेर, एक टाका उचलून घ्यायचा, धागा आत, एक उलट, धागा बाहेर, शेवटचा टाका उचलून घ्यायचा. याप्रमाणे याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत की हा बेल्ट तयार होत जाईल. पुन्हा एकदा बघूया. पहिली ओळ याप्रमाणे एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, शेवटचा पण टाका सुलट. याप्रमाणे पहिली ओळ झाली. दुसरी ओळ, पहिला उचलायचा, एक उलट, त्या याप्रमाणे ही दुसरी ओळ येईल. तर आपल्याला जेवढा लांब बेल्ट हवा आहे तेवढा विणायचा आहे. जास्त मोठा बेल्ट विणायचा नाहीये, कारण वापरल्यानंतर थोडा तो लूज होतो आणि खिन्न ताणतो. त्यामुळे जेवढा बेल्ट हवा आहे त्याच्यापेक्षा एक दोन तीन इंच कमीच विणायचा आहे. तर हा बेल्ट आपण विणून घेऊया. हा बेल्ट विणून तयार झालेला आहे आपला. साधारणपणे हा सव्वीस इंच इतका विणलेला आहे. आपल्याला जितका हवा असेल तितका विणायचा आहे. आता टाके बंद करायचे आहेत. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पाच टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झाले. इथे इतका इतका धागा कट करून टाकायचा की त्यानेच आपल्याला शिवता यावं यासाठी. हा कट केलेला धागा या शेवटच्या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. याला शिवायचा हा बेल्ट. इथे शिवून टाकायचा आहे त्याच धाग्याने.
हा धागा संपेपर्यंत तिथेच टाके घालायचे, म्हणजे तो जास्त घट्ट होईल. हे पहा, बरोबर इथे लावलेला आहे, इथे हा शिवलेला आहे. हे असं इथे फोल्ड करायचं, हा बरोबर असा सरळ करून घ्यायचा, याच्या बरोबर इकडे समोर असा हा शिवायचा आहे. हा पण धागा सगळा इथे संपवून टाकायचा. पूर्ण कव्हर याप्रमाणे तयार झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित खालच्या बाजूला असा गोल आलेला आहे आणि अशी व्यवस्थित आपली याच्यात वॉटर बॉटल बसते. हे मोठ्या साईजची बाटली सुद्धा यामध्ये बसू शकते. त्याचप्रमाणे तुम्ही कॉफी मग वगैरे सुद्धा याच्यात कॅरी करू शकता. असा जर कॉफी मग वगैरे तुम्हाला करायचा असेल तर तो सुद्धा काय कॅरी करायला हे व्यवस्थित आहे. हात आपले रिकामे राहतात, हे बघा प्रमाणे असा, किंवा थर्मास वगैरे सुद्धा कॅरी तुम्ही याच्यामधून करू शकता. तर अशा प्रकारे वॉटर बॉटल कॅरी करण्यासाठी आपली बॅग तयार झालेली आहे. यामुळे वॉटर बॉटल विसरण्याची शक्यता कमी राहील. हे आपल्या बाबांसाठी विणलेलं आहे father's day special म्हणून, तर त्यांनाही नक्की आवडेल अशी आशा आहे. अगदी कमी वेळात आणि सहज हे विणलं जातं, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.